आणि यानंतर नागपूरमधून एक धक्कादायक बातमी. नागपुरात क्रिकेटच्या सट्ट्याच्या वादातून एका कॉलेज तरुणाची हत्या करण्यात आली आहे. अली शौकत असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव असून तो फक्त अठरा वर्षांचा होता. नागपुरातील हिलॉफ्स कॉलेजमध्ये शिकणाऱ्या अलीचा तेवीस जून पासून खरं तर पत्ता लागला नव्हता, तो बेपत्ता होता. तपासादरम्यान पोलिसांना जलालखेडा गावामध्ये त्याचा मृतदेह सापडला. पोलिसांनी मोठ्या शिताफीनं या प्रकरणाचा छडा लावत आरोपींना जेरबंद केलंय. या संपूर्ण प्रकरणाचा त्यांनी सतत पाठपुरावा केला आणि याबद्दलचेच अधिक तपशील सांगतोय आमचा प्रतिनिधी रजत वशिष्ठ.
नागपूर जिल्ह्यात क्रिकेट सट्टातील पैशाच्या वादातून एका अठरा वर्षीय युवकाच्या हत्येची घटना घडलेली आहे. नागपूर जिल्ह्यातील काटोलमधून अली शौकत अली खोजा नावाचा अठरा वर्षीय तरुण तेवीस जून रोजी बेपत्ता झाला होता. त्या घटनेनंतर पंचवीस जून रोजी त्याचा शोध सुरू असतानाच नागपूर जिल्ह्यातील जलालखेडा या गावामध्ये एका विहिरीमध्ये अली खोजाचा प्रेत सापडलेला होता. तेव्हापासून पोलीस या घटनेचा तपास करत होते. तपासामध्ये पोलिसांना जी काही माहिती समोर आली त्याच्यामध्ये संशयाच्या आधारावर पोलिसांनी दोन तरुणांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे जेव्हा विचारपूस करण्यात आली तेव्हा धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. पोलिसांना जी माहिती मिळाली आहे त्याप्रमाणे युवकांमध्ये क्रिकेट सट्टातील जो पैसा होता त्याचा वाद झालेला होता आणि त्याच वादातून तेवीस जून रोजी जे आरोपी आहे ते काटोलमधून अली खोजाला सोबत घेऊन गेलेले होते. प्रत्यक्षदर्शींनी जेव्हा पाहिलेला होता तेव्हा अली खोजा रस्त्यावर आलेल्या एका एस्टीम कारमध्ये स्वखुशीने बसलेला होता. त्यामुळे पोलिसांना असा अंदाज होता की ते अली खोजाच्या ओळखीतले असावेत आणि त्याच आधारावर पोलिसांनी तपास सुरू केलेला होता. मात्र दोनच दिवसामध्ये त्याचा मृतदेह पोलिसांच्या हाती लागला आणि त्याच्यानंतर पोलिसांनी अत्यंत गांभीर्याने जेव्हा चौकशी सुरू केली तेव्हा हे सगळं गंभीर प्रकार समोर आलेला आहे. सध्यापर्यंत पोलिसांनी एका एकवीस वर्षीय युवकासह एका सतरा वर्षीय अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडून विचारपूस केली जात आहे. मात्र पोलिसांना संशय आहे की या घटनेमध्ये इतरही आरोपी असू शकतात आणि सध्या ताब्यात असलेल्या आरोपींकडून कसून चौकशी केली जात आहे आणि त्यांच्याकडून घटनेची माहिती घेतली जात आहे आणि लवकरच या संपूर्ण प्रकरणामध्ये इतर आरोपी अटक होण्याची शक्यता आहे. मात्र ज्या पद्धतीने क्रिकेट बेटिंगचा पैशाचा जो वाद होता त्याच्यातून या युवकाची हत्या झाल्याचा जे समोर आलेला आहे ते अत्यंत गंभीर आहे आणि I P L आणि इतर स्पर्धांमध्ये युवक जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर बेटिंगमध्ये पैसा लावतात आणि त्याच्यानंतर हे असे घटना घडतात हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह रजत वशिष्ठ, ABP MAJHA, Nagpur.